संतनगरीमधील आजच्या या बैठकीकरिता उपस्थित असले सर्व शांतता समितीचे सदस्यगण, विविध गणेश मंडळ येथील पदाधिकारी सदस्य, मंचावर उपस्थित असलेले प्रशासकीय अधिकारीगण, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आतापर्यंत आपल्याला खूप योग्यरीते मौल्यवान मार्गदर्शन विविध मंडळातील सदस्यांनी केलेले आहे. त्यांनी त्यांच्या काही सूचना देखील आमच्या पुढे ठेवलेल्या आहेत. मग त्या रस्त्यावरचे खड्डे असतील, लोंबकळणारे वायर असतील, तारं असतील, निश्चितच या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण कुठेतरी या गोष्टीमुळे मिरवणुकीमध्ये व्यत्यय निर्माण होत असतं. तर माझी कृपया विनंती आहे आपण सर्व पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः प्रशासकीय अधिकाऱ्यांना की जे काही सूचना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. जोपर्यंत त्या गोष्टींची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत एक समन्वय प्रशासनामध्ये आणि नागरिकांमध्ये निर्माण होत नाही, जो कॉन्फिडन्स आहे तो बिल्ड होत नाही. आपल्या एक गणेश मंडळाचे सदस्य त्यांनी खूप छान संकल्पना इथे संतनगरीमध्ये सुरू केलेली आहे, माझं गाव माझी जबाबदारी म्हणून. त्या अंतर्गत पुरस्कार देखील घोषित केलेले आहेत आणि मागच्या 3 वर्षापासून 2023 पासून, राईट, 2023 पासून ही संकल्पना सुरू आहे. त्यामध्ये गणराया पुरस्कार.